तू आणि सौरभ यांनी तुम्ही कॉन्शियसली डिसिजन घेतलं होतं about not having kids?
हो, आणि आम्हाला actually speaking, we are more of animal lovers. So आम्हाला आत्ता चार आहेतच, आम्हाला अजून चार असतील तरी हरकत नाही आहे. ती मुलंच आहेत आमची आणि we actually treat them like our kids. म्हणजे मला विचारशील मदरली इन्स्टिंक्ट नाही आहे का, तर ऑफकोर्स आहे, पण not towards human kids but animals. आज मला बॅकफुटवर जायचं आहे ना. Nobody else is going to get affected, but I am, and I am extremely ambitious. हे फक्त करिअरच्या बाबतीत नाही आहे, पण इन जनरल ऑल्सो. आज मूल आहे म्हणून मला ह्या चार गोष्टी कराव्याच लागतील और मला हे फायनान्शियली मला ते प्रेशर येणार आहे, because आजकाल काहीच स्वस्त नाही आहे. आपली शिक्षणं फार म्हणजे we were very lucky की आपल्या शिक्षणांना काही पैसेच लागले नाहीत विशेष. पण आज ह्या ज्या रेटनी गोष्टी महाग झाल्या आहेत फॉर चिल्ड्रन, म्हणजे फॉरगेट ती मोठी झाल्यावर काय होणार, I don't want to म्हणजे bring that child into this world आणि सगळंच कॉम्प्रोमाइज, हे मला पटत नाही.